सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्र बृहस्पती पंचैतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी. विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख, लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD, संग्राहक कैलासवासी Dattatray Pandurang Joshi, Shri Vimal publishers private limited. प्रकरण 34वे, ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या, पान क्रमांक 123. मायावादी दोन भावपदार्थ मानतात, एक ज्ञान आणि दुसरे अज्ञान. हे दोन्ही भावपदार्थ आहेत असे त्यांचे म्हणणे. अज्ञान म्हणजे ज्ञानाचा अभाव असे नसून तो देखील एक स्वतंत्र भावपदार्थ आहे असे ते मानतात. अज्ञानरूपी भावपदार्थांचे पुढे दोन विभाग त्यांनी केले आहेत, एक आवरण आणि दुसरा विक्षेप. रजोगुण अविद्या म्हणजे आवरणयुक्त अज्ञान होय आणि सत्वगुणयुक्त माया म्हणजे विक्षेपयुक्त अज्ञान होय असे त्यांचे म्हणणे आहे. ह्या रजोगुणसंपन्न अविद्येतून पुढे जीव निर्माण होतो आणि सत्वगुणयुक्त मायेपासून ईश्वर निर्माण होतो असे त्यांचे म्हणणे आहे. जीव हा अविद्योपाधित असल्याने पुढे तो अविद्याच उत्पन्न करू शकतो आणि तो करतोही, तो कार्यरूप आहे. ईश्वर मायोपाधित असल्याने मायाच उत्पन्न करू शकतो आणि तो करतोही, तो कारणरूप आहे. पुरुष प्रयत्नाने अविद्येचा निरास होऊ शकतो. ब्रह्मसत्यम हे पद आध्यात्मिकदृष्ट्या सिद्ध होईल. सर्परज्जूचा दृष्टांत येथेच दिला जातो. आवरणयुक्त अज्ञानाने रज्जूचा सर्पवत भास झाला की ही जी अविद्या तिचा ज्ञानाने निराश होऊ शकतो. म्हणजे दिवा आणून पाहिल्यास सर्पत्वाचा आभास, अज्ञान नाहीसे होऊन रज्जूस्वरूप गोचर होईल. अर्थात ज्ञानाने अज्ञानाचा निराश होऊ शकला, परंतु विक्षेपयुक्त जे अज्ञान असते ते ज्ञानाने निराश पावत नाही. ते अज्ञानही ज्ञान झाल्यावर कायम राहते. जसे आपण नदीकाठी उभे राहून काठावरचा वृक्ष पाहिला तर बुंदा खाली आणि शाखा उपशाखा वर असा दिसतो, आणि तोच जलाशयात पाहिला तर शाखा खाली आणि बुंदा वर दिसतो. वृक्षच काय, परंतु आपल्या स्वतःची आकृती आपण खाली पाय वर डोके असे उभे असताना खाली डोके आणि वर पाय असे पाण्यात दिसते. म्हणजे एकाच वेळी ज्ञानही असते, परंतु अज्ञानाचा निरास होत नाही, अज्ञानही कायम राहते. अर्थात विक्षेपयुक्त अज्ञानाचा निरास सत्य ज्ञानानेही होत नाही, ते कायमच राहते. वर सांगितल्याप्रमाणे अविद्येचा निरास पुरुष प्रयत्नाने होऊन ब्रह्मसत्यम हे पद सिद्ध झाले आणि त्याची प्रचिती आली तर जगन्मिथ्या हे पद सिद्ध होणार नाही, कारण विक्षेपयुक्त अज्ञानाने ते उत्पन्न झालेले आहे.
पुरुष प्रयत्नाने ते साध्य होणार नाही, कारण ते पुरुषाच्या स्वाधीनतेचे नसून ईश्वराच्या स्वाधीन आहे. म्हणूनच जगन्मिथ्यत्वाची प्रचिती घ्यावयाची झाल्यास उपासना करून देवाची कृपा संपादन करून घेणे आवश्यक ठरते. येथे अधिदैविक पक्ष येतो. ब्रह्मसत्यम हे प्रतीत होण्यात आध्यात्मिक पक्ष आहे, ज्याला आपण सायकोलॉजी म्हणतो. जवळजवळ तेच होय. म्हणजे पुरुष प्रयत्नाने मनुष्य चित्तचतुष्टयाची शुद्धी करून घेऊन ब्रह्मसत्यमची प्रचिती घेऊ शकतो. चित्तचतुष्टयाची शुद्धी म्हणजे मानसशास्त्रीय प्रक्रिया. जगत वगैरे सर्व पदार्थ अधिभौतिकात मोडतात. वरील प्रकारात ब्रह्मसत्यमची प्रचिती आल्यावर जगन्मिथ्यत्वाची प्रचिती येण्यासाठी ईश्वराच्या दयेची, त्याच्या कृपेची अपेक्षा सिद्ध होते. याप्रमाणे पाहतात मायावादी आचार्यांनी देखील अध्यात्मवादापेक्षा अधिदैविक पक्षाची श्रेष्ठता पत्करली आहे. श्रेष्ठता यासाठी की त्यात पराधीनता आहे. ईश्वर जर कृपा करील तरच ते शक्य आहे, नाहीतर नाही. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्र बृहस्पती पंचैतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी. विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख. लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD. संग्राहक कैलासवासी Dattatray Pandurang Joshi. Shri Vimal publishers private limited. प्रकरण 34वे, ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या, पान क्रमांक 123. मायावादी दोन भावपदार्थ मानतात, एक ज्ञान आणि दुसरे अज्ञान. हे दोन्ही भावपदार्थ आहेत असे त्यांचे म्हणणे. अज्ञान म्हणजे ज्ञानाचा अभाव असे नसून तो देखील एक स्वतंत्र भावपदार्थ आहे असे ते मानतात. अज्ञानरूपी भावपदार्थांचे पुढे दोन विभाग त्यांनी केले आहेत, एक आवरण आणि दुसरा विक्षेप. रजोगुण अविद्या म्हणजे आवरणयुक्त अज्ञान होय आणि सत्वगुणयुक्त माया म्हणजे विक्षेपयुक्त अज्ञान होय असे त्यांचे म्हणणे आहे. ह्या रजोगुण संपन्न अविद्येतून पुढे जीव निर्माण होतो. आत्मी.